आ, हे ओटीचं सामान आहे देवीच्या वेग वेगवेगळ्या साड्या आहेत प्लस आपण जे आता हे घेतो आता हे असे देवीचे सेट आम्ही तयार पूर्ण केलेले आहेत आणि जेणेकरून कसं कोणाला वेगवेगळं काही घ्यायची गरज नको म्हणून हिशोबाने आम्ही हे कसं आहे पूर्ण सेट बनवलेलं आहे प्लस तुम्हाला जर कस्टमरला जर वेगवेगळे जर हवे असतील तर त्यांना त्यांच्या प्रकारच्या साड्या जर ओ यायच्या पाहिजे असतील तर स्वतःच्या इच्छा मग वेगवेगळे वे आपण हे पण ठेवलेले आहेत मुकुट ठेवलेले आहेत साड्या ठेवल्या आहेत रेंज आपली पन्नास पतीस स्टार्ट आहे पन्नास साठ सत्तर शंभरपर्यंत हे जर कसे आता मला रेट तर वाढलेला आहे पण आपण कसं तर मालाचं रेट वाढलं म्हणून कस्टमरला असं कसं आपण नेहमी त्याच रेटने देखील म्हणून जिथं दहा रुपये कमवायचं तिथं तर पाच रुपये कमवतो या हिशिवाय आम्हाला धंदा करावा लागतो येतात येतात खूप प्रमाणात येतं आता तर काय समजा वेळ आहे थोडा काही दिवसांनी आम्हाला जेवायला वेळ नसतो एवढं सर्व मुकुट उपलब्ध सर्व साड्या का सगळं काय त्यांच्या भेण्या वगैरे दागिने हे सर्व सगळे बाजारात उपलब्ध आहेत रेट नाही रेट आपल्या शंभर पासून जे सुरुवात होते ते तीनशे साडेतीनशे चारशे जसा मुकुट असेल त्याप्रमाणे साडी असेल त्याप्रमाणे भाव आहे मागच्या वर्षी तुम्ही कमी असतो नाही खूप म्हणजे होईल हा मागच्या वर्षापेक्षा थोडं हा मुकुटांच्या थोडा कमी आहे दुसरं नाही कारण का त्यावेळेला नव्हते ते मुकुट तर महाग होते आता यंदा सर्वत्र आलेली आहे दुकानांच्या पण त्या उपलब्ध भरपूर आहेत त्याच्यामुळे आता सुरुवात आताशी आहे ना आता पहिला गुरुवार येईल तेव्हा म्हणजे आता या दोन दिवस बुधवार गुरुवार मंगळवारमध्ये आता भरपूर सुरुवात होईल आता सध्या म्हणजे कमीच चालू आता सुरुवात आमची पण लावण्याची आता दोन दिवस असं